राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयाने 2 वर्षांची शिक्षा आणि 50,000 रुपये दंड ठोठावल्यानं त्यांचं मंत्रीपद आणि आमदारकी पणाला लागली आहे. मात्र माणिकराव कोकाटे यांना ही शिक्षा मिळण्याचं नेमकं कारण काय, हे संपूर्ण प्रकरण काय आहे आणि माणिकराव कोकाटे यांची आमदारकी जाणार का, याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. हे प्रकरण आहे 1995चं. मी वकिली व्यवसाय करत असून माझं उत्पन्न कमी आहे, माझ्याकडे घर नाही असं सांगून माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांनी मुख्यमंत्री निधीतून मिळणारी 2 घरं घेतली. तसेच इतर 2 लाभार्थींची घरं सुद्धा स्वतःच्या नावावर करून घेतली. या घरावर त्यांनी अनधिकृत बांधकाम केलं असल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. माणिकराव कोकाटे यांनी शासनाकडून मिळणाऱ्या सदनिका घेतल्या. त्यावेळी तत्कालीन अधिकाऱ्यांनी या संदर्भातील तक्रार केली होती. माजी मंत्री Tukaram Dighole यांनी सुद्धा त्यांच्या विरोधात याचिका दाखल केली होती. दरम्यान नाशिक जिल्हा न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी सुरू होती. आता त्याचा निकाल लागला असून नाशिक जिल्हा न्यायालयानं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या बंधूंना कागदपत्रांची फेरफार आणि फसवणुकीच्या प्रकरणात शिक्षा सुनावली. 2 वर्षे कारावास आणि 50,000 रुपयांचा दंड असं या शिक्षेचं स्वरूप आहे. मंत्री माणिकराव कोकाटे यांनी ही राजकीय केस असल्याची प्रतिक्रिया दिली. गेल्या 30 वर्षांपूर्वी हा खटला दाखल असून ही राजकीय केस होती. त्यावेळी Tukaram Dighole हे राज्यमंत्री होते. माझं आणि त्यांचं राजकीय वैर होतं. या वैरत्वापोटी सरकारला सांगून त्यांनी ही केस केली होती. आज पहिल्यांदा या केसचा निकाल लागलाय. 40 पानांचं निकालपत्र आहे. मी अजून हे निकालपत्र वाचलेलं नाही. या प्रकरणात मी कायद्यानुसार जे करता येईल ते सगळं करणार असून हायकोर्टात न्याय मागणार आहे, असं कोकाटे यांनी सांगितलं. त्यानंतर माणिकराव कोकाटे यांनी तात्काळ जामिनासाठीही अर्ज केला. न्यायालयाने त्यांना 15,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केला. तसेच सत्र न्यायालयात अपील करण्यासाठी त्यांना 30 दिवसांची मुदत देण्यात आली. मात्र न्यायालयाने दोषी ठरवल्यामुळे माणिकराव कोकाटे यांची आमदारकी आणि मंत्रिपद धोक्यात आले. या प्रकरणी ते वरच्या कोर्टात दाद मागणार आहेत, परंतु उच्च न्यायालयाने त्यांच्या शिक्षेला स्थगिती न दिल्यास त्यांची आमदारकी रद्द होण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही दिवसांपूर्वीच माणिकराव कोकाटे हे पीक विमा योजनेसंबंधी केलेल्या वक्तव्यामुळे चर्चेत आले होते. भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही आणि आम्ही 1 रुपयात पीक विमा देतो आणि काही लोक त्याचा गैरफायदा घेतात असं ते म्हणाले होते. यानंतर विरोधकांकडून त्यांच्यावर प्रचंड टीकाही करण्यात आली. त्यानंतर आता ते शिक्षा प्रकरणात पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या नियमानुसार जर एखाद्या लोकप्रतिनिधीला कोर्टाने 2 किंवा त्यापेक्षा जास्त वर्षांची शिक्षा सुनावली तर त्याचे सदस्यत्व रद्द करण्यात येते. यात त्यांची आमदारकी, खासदारकी, मंत्रिपद सगळंच जातं. शिवाय 2 वर्षांपेक्षा अधिक शिक्षा झालेल्यांना कोणतीच निवडणूकही लढवता येत नाही.
अलीकडचं उदाहरण घ्यायचं झाल्यास काँग्रेस नेते सुनील केदार यांचं घेता येईल. नागपूर जिल्हा मध्यवर्ती बँक घोटाळा प्रकरणी सुनील केदार दोषी आढळले. या अंतर्गत त्यांना न्यायालयाने 5 वर्षांची शिक्षा आणि 12,50,000 रुपयांचा दंड ठोठावला. त्यामुळे त्यांची आमदारकी रद्द करण्यात आली होती. यासोबतच काँग्रेस नेते राहुल गांधी यांना 2 वर्षांपूर्वी गुजरात न्यायालयाने 2 वर्षांची शिक्षा ठोठावल्याने त्यांची सुद्धा खासदारकी रद्द झाली होती. आता कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना देखील फसवणुकीच्या प्रकरणात 2 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली. उच्च न्यायालयात त्यांच्या शिक्षेला स्थगिती मिळणार की त्यांची आमदारकी रद्द होणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागून आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.